नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला जी पोलीस भरती झाली होती त्या भरतीमध्ये विचारलेले जी केचे प्रश्न कव्हर करणार आहोत. सर्व प्रश्न मागील प्रश्नपत्रिकांमधून घेणे घेतलेले आहेत. तर चला प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे बघा, भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? कोणती आहे? उत्तरं जर येत असतील तर कमेंट करून सांगायची आहे. ठीक आहे, भारतातील पहिली महानगरपालिका आहे बघा मद्रास किंवा चेन्नई. पूर्वीचं नाव मद्रास, आताचं नाव चेन्नई. त्यामुळे पर्याय क्रमांक सी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, मद्रास किंवा चेन्नई. आता जर विचारलं भारतातील पहिल्या महानगरपालिकेची स्थापना केव्हा झाली होती तर सोळाशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, सोळाशे अठ्ठ्याऐंशी सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाली होती. तर मित्रांनो काही ठिकाणी सोळाशे सत्त्याऐंशीचा देखील रेफरन्स आहे, तर दोन्ही वर्ष लक्षात ठेवा, सोळाशे अठ्ठ्याऐंशी किंवा सोळाशे सत्त्याऐंशी. काही ठिकाणी सोळाशे सत्त्याऐंशी दाखवतं, काही ठिकाणी सोळाशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, त्यानंतर दुसरी महानगरपालिका स्थापन झाली भारतात कलकत्ता आणि तिसरी झाली आपल्या महाराष्ट्रातील मुंबई. ठीक आहे, या तीन महापालिका लक्षात ठेवायच्या आहेत. महापालिकेवर अजून कोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत तर बघा, सध्या सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या राज्यात आहेत? भारतामध्ये सध्या सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या राज्यात आहेत? आपल्या महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, किती? एकोणतीस. सध्या एकोणतीस महानगरपालिकेसहित महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक महानगरपालिका असणारे राज्य आहे. आता महाराष्ट्रातील पहिली आणि शेवटच्या तीन महानगरपालिका लक्षात ठेवायच्या आहेत. चुकीचा पर्याय, बरोबर पर्याय किंवा जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं. तर महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई महानगरपालिका. ठीक आहे, त्यानंतर सत्तावीसवी महानगरपालिका पनवेल महानगरपालिका, अठ्ठावीस इचलकरंजी आणि एकोणतीस जालना अशा या महानगरपालिका आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, तर एवढे प्रश्न महानगरपालिकेवर विचारले जातात. त्यातच एक प्रश्न आणखी विचारला जातो तो म्हणजे महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर आयुक्त. ठीक आहे, I S दर्जाचा ऑफिसर असतो आयुक्त, तो महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख असतो. आपलं मूळ उत्तर काय? भारतातील पहिली महानगरपालिका मद्रास किंवा चेन्नई. त्यानंतरचा प्रश्न आहे, निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? केव्हा थांबविला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी निवडणुकीचा प्रचार थांबवला जातो. मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी. हा नियम कोणी लागू केलेला आहे? तर ई सी आय म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. सध्या ई सी आय वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे मतचोरीमध्ये. ठीक आहे, तर इलेक्शन कमिशनवर प्रश्न पडतील, त्यामुळे इलेक्शन कमिशनची स्थापना लक्षात ठेवा. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली. म्हणून पंचवीस जानेवारी हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर कोणत्या कलमान्वये भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे हे देखील विचारलं जातं आणि बऱ्याच वेळेला विचारलेलं आहे. तर कलम तीनशे चोवीसनुसार भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे, कलम तीनशे चोवीसनुसार. त्यानंतर गेल्या वर्षी विचारलेला होता प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण, म्हणजेच ई सी आयचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण, तर सुकुमार सेन. सुकुमार सेन हे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. सध्या ई सी आयचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत विचारलं तर ज्ञानेश कुमार आणि निवडणूक आयुक्त कोण आहेत तर विवेक जोशी व सुखबीर सिंग संधू. ठीक आहे, ज्ञानेश कुमार हे ई सी आयचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. एवढे प्रश्न विचारले जातात आणि विचारले गेलेले आहेत. आपलं मूळ उत्तर काय, निवडणूक प्रचार हा मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी थांबविला जातो. पुढील प्रश्न आहे, राज्यपालांचे पद रिकामे झाल्यास ते पद तात्पुरते कोण सांभाळते? कोण सांभाळते तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. या ठिकाणी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे योग्य उत्तर असणार आहे. परंतु कलम एकशे साठनुसार जर एखाद्या राज्याचे राज्यपाल हे पद रिक्त झाले तर राष्ट्रपती इतर कोणत्याही राज्याच्या राज्यपालांना संबंधित राज्याचा अतिरिक्त कारभार सोपवू शकतात. ठीक आहे, शेजारील राज्याचे राज्यपाल त्या संबंधित राज्याचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कारभार पाहू शकतात कलम एकशे साठनुसार. जर हा पर्याय कामी आला नाही तर मग उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सॉरी न्यायाधीश त्या संबंधित राज्याचे राज्यपालाचे कार्य तात्पुरत्या स्वरूपात सांभाळतात. ठीक आहे, आता या ठिकाणी सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? सी पी राधाकृष्णन हे लक्षात ठेवायचं आहे. आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत तर आलोक आराधे हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष कोण आहेत ते मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, नगर परिषदेचे प्रशासन कोण चालवतात किंवा नगर परिषदेचे प्रशासकीय प्रमुख कोण? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, मुख्याधिकारी हे नगर परिषदेचे प्रशासकीय प्रमुख असतात. हाच प्रश्न जर जिल्हा परिषदेसाठी विचारला तर मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय प्रमुख असतात. त्यानंतर प्रश्न आहे, राष्ट्रीय स्तरावरील एन एस जीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? कोणते आहे तर फोर्स वन. फोर्स वन हे एन एस जीच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेलं आहे. का तर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहाला याची स्थापना झाली, कारण सव्वीस अकराचा जो काही हल्ला होता, अतिरेकी हल्ला होता सव्वीस अकरा दोन हजार आठला झालेला, त्या हल्ल्यानंतर या फोर्स वन या संस्थेची किंवा दलाची स्थापना झालेली आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहाला. हे एन एस जीच्या धर्तीवर आहे. महाराष्ट्रापुरते दहशतवाद विरोधी पथक आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुद्दुचेरी. पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशाची आधिकारिक भाषा आहे बघा फ्रेंच. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? सर्व प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो, तुम्ही प्रश्नपत्रिका पाहू शकता, गेल्या वर्षी विचारलेले हे प्रश्न आहेत. अमृतानुभव हा ग्रंथ संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला आहे. संत ज्ञानेश्वर, ठीक आहे. संत ज्ञानेश्वरांवर दोन तीन प्रश्न वारंवार रिपीट होत असतात, ते म्हणजे अमृतानुभव ज्ञानेश्वरी कोणी लिहिलेली आहे तर संत ज्ञानेश्वर. वयाच्या कितव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे तर सोळाव्या वर्षी लिहिलेली आहे. वयाच्या कितव्या वर्षी त्यांनी आळंदी या ठिकाणी समाधी घेतली? एकविसाव्या वर्षी. ठीक आहे, वय एकवीस आणि ठिकाण आळंदी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एक प्रश्न मोस्टली विचारला जातो तो म्हणजे महाराष्ट्रातील पहिले वारकरी संत कोणते? तर संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील पहिले वारकरी संत होते. ठीक आहे, हा प्रश्न रि रिपीट होत असतो वारंवार. त्यानंतर संत तुकाराम यांनी लिहिलेले अभंग तुकाराम गाथा म्हणून ओळखले जातात. संत एकनाथ आहेत ऑप्शनमध्ये, तर संत एकनाथांची काही ग्रंथ लक्षात ठेवायचे आहेत. एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, रुक्मिणी स्वयंवर. ठीक आहे, मोस्टली विचारला जाणारा प्रश्न आहे बघा एकनाथ महाराजांवर, तो म्हणजे भारुडे हा काव्यप्रकार कोणी रचलाय किंवा कोणाचा आहे, किंवा भारुडे हा काव्यप्रकार कोणाशी संबंधित आहे? तर संत एकनाथ यांच्याशी संबंधित आहे. आपलं मूळ उत्तर काय? अमृतानुभव हा ग्रंथ संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पिकासो हे एक प्रसिद्ध डॅश डॅश होते. काय होते? पिकासो चित्रकार होते प्रसिद्ध. पर्याय क्रमांक ए चित्रकार हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी वसलेली आहे किंवा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वाघूर. ठीक आहे, वाघूर या नदीच्या किनाऱ्यावर अजिंठा लेणी वसलेली आहे. अजिंठा लेणीला युनेस्कोचा जागतिक वारसा यादीत समाविष्ट केलेला दर्जा कोणत्या वर्षी मिळालेला आहे? तर कमेंट करून सांगायचं आहे. युनेस्कोनं केव्हा जागतिक वारसा यादीत समाविष्ट केलेलं आहे अजिंठा वेरूळ लेण्यांना, वर्ष मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गोदावरी नदीवर स्थित आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण जर विचारलं तर गंगापूर हे योग्य उत्तर आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? काय आहे? चैत्यभूमी. जर विचारलं चैत्यभूमी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे तर दादर, मुंबई. ठीक आहे, मुंबईमधील दादर या ठिकाणी आहे चैत्यभूमी.
सेम प्रश्न जर दीक्षाभूमीसाठी विचारला तर नागपूर हे उत्तर द्यायचं आहे. चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे. दीक्षाभूमीमध्ये बघा आंबेडकरांनी त्यांच्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. ठीक आहे, म्हणून दीक्षाभूमी म्हणतात आणि चैत्यभूमी हे त्यांचं समाधीस्थळ आहे, दादरमध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी पर्याय आहेत शांतीघाट. शांतीघाट ही कोणाची समाधी आहे? तर लाल बहादूर शास्त्री. त्यानंतर आहे राजघाट. राजघाट ही कोणाची समाधी आहे? महात्मा गांधी. त्यानंतर आहे शांतिवन, कोणाची समाधी आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. या समाध्या वारंवार रिपीट होत असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? केव्हा लागू करण्यात आले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. ठीक आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू करण्यात आले किंवा अंमलात आणले. सेम प्रश्न विचारला जातो, भारतीय संविधान संविधान सभेने केव्हा स्वीकारले? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारले होते संविधान सभेने. ठीक आहे, म्हणूनच सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सर्वांना माहिती असेल आपला भारत स्वतंत्र झाला होता. त्यानंतर प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य भूतान या देशाच्या सीमेलगत नाही? सीमेलगत नाही असं विचारलंय तर नागालँड. पर्याय क्रमांक ए, नागालँड हे जे राज्य आहे ते भूतान या देशाच्या सीमेलगत नसून म्यानमार या देशाच्या सीमेलगत आहे. बाकी पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश ही राज्ये भूतानच्या सीमेलगत आहेत. मित्रांनो, सीमा कोणाशी संलग्न आहे यावर एक तरी प्रश्न हमखास असतो, देशाची किंवा आपल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांची ती, ठीक आहे, किंवा राज्या राज्याची. तर हा जो टॉपिक आहे तो करून ठेवायचा आहे, एकदम पक्का पाठ करून ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सरकारी महसूल हा खर्चापेक्षा जास्त असेल तर त्याला कोणते अंदाजपत्रक म्हटले जाते? महसूल हा खर्चापेक्षा जास्त आहे म्हणजे सरकार सरकारकडे शिल्लक उरत असेल म्हणून शिलकीचे अंदाजपत्रक किंवा याला अधिक्य हा शब्द देखील ऑप्शनला असू शकतो. शिलकीचे अंदाजपत्रक किंवा अधिक्य अंदाजपत्रक म्हटले जाते जेव्हा महसूल हा खर्चापेक्षा जास्त असेल तर. याविरुद्ध खर्च हा महसूलपेक्षा जास्ती असेल तर त्याला तुटीचे अंदाजपत्रक म्हटले जाते. तसेच महसूल आणि खर्च समान असतील तर समतोल अंदाजपत्रक म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, ध्वनी तरंगाचे प्रसारण कशामधून होत नाही? कशामधून होत नाही? निर्वात जागा, पर्याय क्रमांक डी या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. कशामधून होते? स्थायू वायू आणि द्रव.
त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रक्तगट सार्वत्रिक दाता आहे? म्हणजेच कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीला तो रक्तगट रक्त देऊ शकतो, असा रक्तगट कोणता? तर पर्याय क्रमांक सी, ओ हा रक्तगट कोणत्याही रक्तगटाला रक्त देऊ शकतो. ठीक आहे. आता याच्या विरुद्ध एक प्रश्न विचारला जातो, असा कोणता रक्तगट आहे तो कोणत्याही रक्तगटाकडून रक्त घेऊ शकतो? तर तो मला तुम्ही कमेंट करून सांगायचा आहे. दिलेल्या पर्यायांपैकीच आहे तो, कमेंट करून सांगायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सोळा प्रश्नांमधून तुमचे जवळपास पन्नास प्रश्न कव्हर केलेले आहेत. हे सर्व प्रश्न दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीत विचारण्यात आले होते. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.